दुसरा वेळेचा फॉर्म्युला, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आपल्याला शिकायची होती याच्यामध्ये वेळ, वेळ कसं ऍडजस्ट करायचं आपल्याला किंवा परीक्षेची वेळ कशी मॅनेज करायचं आहे ते. वेळ, वेळेसाठी काय करायचंय, कशी वेळ मॅनेज करायची, तर आपला वेळेचा फॉर्म्युला एकच आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे, फोर्टी प्लस फोर्टी प्लस forty, म्हणजे चाळीस अधिक चाळीस अधिक चाळीस तीन विषयासाठी समान वेळ डिवाइड करून द्यायचा आहे. समजलं? पेपर सोडवायला लागलो, दोनशे म्हणजे दोन तासाचा पेपर आहे, दोन तासाचे मिनिट होतात एकशे वीस मिनिट. एकशे वीस मिनिट प्रश्न आपल्याला ऐंशीच प्रश्न आहेत आपल्याकडे, ऐंशी प्रश्नाला दीड मिनिटाला एक प्रश्न येतो. आणि प्रत्येक विषय, पहिला बुद्धिमत्तेसाठी म्हणजे अंक मानसिक क्षमता चाचणी याच्यासाठी चाळीस मिनिटे वेळ द्यायचा. चाळीस मिनिटं लागत नाहीत, हे पस्तीस ते तीस मिनिटामध्ये हे कंप्लीट होतं तुमचं. पंधरा मिनिटात जो करतो ते शा अति हुशार आहे, त्याचं काम परीक्षा देणं नाही म्हणायचं. मला काही विद्यार्थी आता म्हणतात की पंधरा मिनिटात आमचं होतं, नाही जमत तसं. त्यांनी कशाला दोन तास वेळ दिला असता, तुम्ही पंधरा मिनिटात सोडणार आहेत म्हणल्यावर. ते म्हणले असते ना पंधरा मिनिटं, विनाकारण कशाला वेळ देतील. पण बारकाई ना प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक पर्याय व्यवस्थित वाचावा लागतो. त्याच्यासाठी जर तसं सोडवलं तर पस्तीस ते चाळीस मिनिट निश्चित लागतात. तुमचा दोष नाही. थोडं ज्ञान आल्यावर पोरं सगळे अतिशय स्पीडने जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु स्पीडनं जाताना एक प्रश्न चुकला की तो शंभरने खाली येतो, पन्नास पोरांच्या मागे जातो. की आता हळूहळू आपल्याला स्पीड इथून पुढे कमी करायची असते. स्पीड आल्यानंतर स्पीड कमी करण्यासाठी वेळ द्यावा लागतो आणखी. ठीक आहे, चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता मानसिक क्षमता चाचणीचे चाळीस प्रश्न सोडवायला चाळीस मिनिट, इथले चाळीस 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 मिनिटं इथं दिलेत गणित विषयासाठी. गणित विषयाचे प्रश्न तुम्हाला चाळीस मिनिटांमध्ये सोडवायचे, दोन मिनिटाला एक प्रश्न सोडवायचा आपल्याला व्यवस्थित, म्हणजे वीसच प्रश्न चाळीस मिनिटात सोडवायचे, सोडवू शकता तुम्ही, म्हणून तसा वेळ द्यायचा आहे. आणि इथं पुन्हा चाळीस मिनिटं प्रकट जर मोठे उतारे आले तर वाचायला कमी पडू शकतो, सरळ जर साधे साधे आले तर ते वेळेत होईल. थोडे जर त्याच्यातले अवघड वाटले, मोठे आले तर ते वाचून होणार नाहीत, म्हणून इथला जो पाच पाच मिनिटाचा कुठंतरी राहिलेला वेळ आहे हे इकडे ऍडजस्ट होणार आहे, म्हणून इथं तुम्हाला पन्नास मिनिटं मिळतील नंतर, म्हणजे राहणारच आहे शेवटी दहा पाच मिनिटं जे राहिले ते इथं तुम्हाला मराठीमध्ये घेता येणार आहे. त्याच्यामुळे सहज पेपर सोडविता येतो. वेळेचं फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, चाळीस प्लस चाळीस प्लस चाळीस तिन्ही विषयासाठी समान वेळेची विभागणी. प्रश्न कमी जास्त आहेत पण वेळ कमी जास्त, वेळ कमी जास्त नाही, वेळ समान द्यायचा त्यांना. मग या पद्धतीने तो पेपर व्यवस्थित सोडविता येतो. लक्षात राहिलंय सगळ्यांना? मानसिक क्षमता चाचणी वीस सॉरी चाळीस मिनिटं तुम्हाला गणितासाठी चाळीस मिनिट वेळ, आणि राहिलेलं काही यातले जर दोन दोन पाच पाच मिनिटं राहिले असले तर ते बुद्धिमत्ता म्हणजे मराठीसाठी शेवटच्या विषयासाठी वापरायचं आहे. आणि त्या पद्धतीनं वेळेचं नियोजन, पेपर सोडवताना वेळेचं नियोजन असं करायचं आहे. हे फायनल आजपासूनच शिकायचं. त्याच्यात दोन तीन चुका मला विद्यार्थ्यांच्या दिसल्या. आता पेपर सोडवण्याच्या बाबतीत आलंय म्हणून विषय म्हणून सांगतो. एक विद्यार्थी असं करीत होता, सगळा पेपर अगोदर सोडवून घ्यायचा आणि शेवटला गोल करायला जायचा. गोल करताना खालीवरी व्हायचं, चुकायचं, सगळी सिरियल चुकते, अख्खे मार्क एकदाच जातात, काहीच पडत नाही. दहा दहा मार्काची एकदाच चुकवतात. एकाच प्रश्न सोडवायचा, तो प्रश्न क्रमांक बघायचा, सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं डी उत्तर आलेलं आहे असं म्हणत जायचं. लहानपणी आम्ही दुकानाला जाताना म्हणत जायचो, सत्तावन्नला डी, सत्तावन्नला डी, साखर पाव किलो, साखर पाव किलो. तर ते दुकानात गेल्यावर लक्षात राहायचं की साखर पाव किलो सांगितलं. तसं तुम्हाला सत्तावन्नला डी, सत्तावन्नला डी, सत्तावन्नला डी असं सांगायचंय आणि ते सत्तावन्न नंबर व्यवस्थित त्या उत्तरपत्रिकेवरचा वेगळा चेक करायचा आहे आणि त्याच्या समोरचा जो डी पर्याय क्रमांक आहे तो व्यवस्थित शांततेनं गोल करायचा आहे. असे काही विद्यार्थी बघितले एवढ्या गडबडीत असतात ते गोल करायला, जणू काय अजिबात चालत नाही. फार शांततेनं व्यवस्थित क्लिअर करायचा असतो, तो पूर्ण गोल व्यवस्थित भरायचा असतो, त्याला घाई करायची नसते. आणि चूक अशी होते की सत्तावन्नचा डी लिहिण्याऐवजी दुसऱ्याच कुठल्या तरी प्रश्नाचं उत्तर लिहिण्यात येतं, किंवा इकडून तिकडं डी गोल करायला चाललेला असतो पण ते डी लक्षात राहत नाही, म्हणून म्हणत म्हणतच जायचं, ही सवय आज लावायची. दुसरी गोष्ट, काही विद्यार्थी असे आहेत म्हणजे सिरियल खालीवर करतात, असं नाही करायचं. अगदी सिरियलनं सोडवत यायचं. एखादा प्रश्न सुटतच नाही, मग आपण त्याची त्याचा प्रश्नाची जागा सोडून देतो. दोन मिनिटापेक्षा जास्त तीन चार मिनिटापर्यंत वाट बघतो, आणि एखाद्याला दहा मिनिट लागायला तर पेपर सोडवायचा व्हायचा नाही, म्हणून मग तो प्रश्न आपण बाजूला ठेवतो. बाजूला ठेवल्यानंतर याचं मागच्याचं उत्तर जे आहे हे समजा छप्पन्नचं रिकामं सोडलंय आणि सत्तावन्नचं उत्तर काढलं की आपण सिरियल न इथं वरचा गोल केलेला असतो त्याच्या खाली गोल करून टाकतो इथं. त्याच्यात सगळ्यात मोठी चूक होत असते, ही एक होऊ द्यायची नाही. याच्यासाठी जाणीवपूर्वक आपण असं म्हणायचं सत्तावन्नला डी, सत्तावन्नला डी, सत्तावन्नला डी, आणि असा पेपर आजच आपण त्या पद्धतीने सोडवण्याचा सराव तुम्हाला घरी करायचा आहे. ठीक, हा त्यातला भाग.